नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल फार्मिंगो क्रॉप केअरवरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, प्रथमतः तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार, खूप धन्यवाद, कारण की आपलं जे शेड्यूल आहे एप्रिल छाटणीचं ते येत्या पाच तारखेला म्हणजे दोन दिवसावरती लॉन्च होणार आहे. परंतु अजून लॉन्च व्हायच्या अगोदर जे आपले रजिस्ट्रेशन होत आहेत, ज्या नोंदणी होत आहेत, नऊशे नव्याण्णव रुपयाची फीस आपण पे करून आमच्यावरती विश्वास अजून शेड्यूल पाठवण्याच्या अगोदर आपण दाखवताय, त्याबद्दल खूप खूप तुमचे आभार, खूप धन्यवाद. तर आता हे आपलं शेड्यूल अगदी अंतिम टप्प्यामध्ये बनवण्याच्या बनलेलं आहे, परंतु त्याची फिनिशिंग आहे, त्यावरती काही जे शेतकऱ्यांना सोपं व्हावं वाचण्यासाठी, पुस्तक वाचल्यासारखं तुम्हाला मोबाईलमध्ये वाचता यावं, या काही फीचर्स आम्ही त्यामध्ये ऍड करत आहोत. त्यासाठीच म्हणून आपण दोन दिवस एक्स्ट्रा त्याच्या एडिटिंगसाठी दिलेले आहेत. अतिशय उत्कृष्ट असं हे शेड्यूल बनलेलं आहे. आपल्याला नक्की आपण आपले पैसे वसूल झाल्याशिवाय राहणार नाहीत. आपण पाहता क्षणी आपण त्या शेड्यूलच्या प्रेमात पडाल असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. इतकं सुंदर आणि सुटसुटीत आणि एकदम सोपं सोयीस्कर असं आपलं शेड्यूल आहे. हे ज्या शेतकऱ्यांनी अजून आपल्या शेड्यूलची नोंदणी केली नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांनाही आपल्या या शेड्यूलची नोंदणी करायला पाठवा, सांगा. कारण की हे जर शेड्यूल आपण नोंदणी केलं तर ज्या आपल्या द्राक्षबागा फेल जातात किंवा गेलेल्या आहेत, आता सध्या जे सोन्यासारखे पैसे शेतकऱ्यांचे होत आहेत, जो भाव आहे सध्या, मी मागे एक व्हिडिओ बनवला होता साधारण दोन महिन्या अगोदर, व्हिडिओ ज्यावेळेस द्राक्ष काढणे हंगाम चालू झाला होता त्यावेळेस मी व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं की द्राक्ष दर हे पन्नास रुपयाच्या खाली अजिबात येणार नाहीत आणि जे सांगितलं होतं ते आज तागायत टिकून आहे, कारण की आपण सांगितलेला अंदाज हा पन्नास रुपयांपासून ते शंभर रुपयापर्यंत एवढ्याच्या मध्ये क्वालिटीनुसार दर राहतील. तुमच्या द्राक्षाची क्वालिटी कट पॉईंट असेल तर त्यात कमी असणार किंवा कलर नसेल, या ज्या काही गोष्टी आहेत, परंतु क्वालिटीला पाहून आपली द्राक्ष त्या ठिकाणी घेतली जातील आणि चांगल्या स्वरूपाचा दर आपल्याला लागेल, हे मी मागील दोन महिन्यामध्ये सांगितलं होतं. तदनुसार जर आपल्याला चांगले पैसे, चांगल्या स्वरूपाची सूक्ष्म निर्मिती करायची असेल, अशा स्वरूपाचा भाव आणखीन आता द्राक्षाला दिवस चांगले येणारच आहेत, यामध्ये काही वावगं नाहीये, म्हणून आपण आपल्या या शेड्यूलची नोंदणी नक्की करा. मित्रांनो, शेड्यूलची नोंदणी करण्यासाठी आपल्याला फक्त आम्हाला दिलेल्या क्यू आर कोडवरती पे करायचं आहे. लागलीच तुम्हाला पुस्तक स्वरूपातील वाचण्यासाठीची लिंक येईल किंवा पीडीएफ जे की डाउनलोड करण्यासाठी देखील तुम्हाला डाउनलोड करून तुम्हाला त्याचे पीडीएफ काढून त्याचे झेरॉक्स काढण्यासाठी देखील आम्ही ते पीडीएफ स्वरूपातील तीन फाईल तुम्हाला पाठवणार आहोत. या स्वरूपाचं आपलं हे शेड्यूल असणार आहे. मित्रांनो, आमचं जे काम आहे ते क्वालिटीवर आहे, क्वांटिटीवर आम्ही बघत नाही. आता अनेक जे कन्सल्टंट आहेत त्यांना नाव ठेवत नाही, परंतु शंभर फवारण्यांचा भरणा आणि त्या ठिकाणी देखील तुमची द्राक्षबाग फेल जाते, असं न करता क्वालिटीवरती फोकस करून चांगल्या सूक्ष्मगट निर्मितीच्या अनुषंगाने असलेल्या थ्रिप्सच्या नियोजनासाठी, असलेल्या पाणी व्यवस्थापनासाठी ज्या काही गोष्टी अंतर्भूत करायच्या होत्या, खत व्यवस्थापनामध्ये जी काही महत्वाची खतं इत्थंभूतपणे मांडण्याचा जो प्रयत्न आम्ही आमच्या शेड्यूलमध्ये केलेला आहे, त्यामुळे आमचं शेड्यूल मार्केटमधील इतर शेड्यूलपेक्षा वैयक्तिक वेगळं आणि एक आकर्षक असं ठरतं आणि ब्रँडेड असं ठरतं. ब्रँडेड म्हणेन मी, कारण की ह्या शेड्यूलसाठी मी माझी तीन वर्ष खपवलेले आहेत आणि त्यानुसार आम्ही हे शेड्यूल बनवलेलं आहे. एवढा कॉन्फिडन्स माझा माझ्या शेड्यूलवरती आहे की तुमची जर आर केची, एस एस एनची, माणिक चमनची जर द्राक्षबाग ही फेल जात असेल अतिरिक्त पाणी किंवा इतर काही गोष्टी किंवा पाण्याचं जे नियोजन योग्य नाही या अनेक कारणामुळे त्या वरती आपण फेल जात असाल तर नक्कीच आमच्या शेड्यूलचा फायदा करून घ्या. तुम्हाला चांगल्या स्वरूपाची सूक्ष्म घड निर्मिती झाल्याशिवाय राहणार नाही हे मी गॅरंटी देतो. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, क्वांटिटीवरती नाही तर क्वालिटीवरती फोकस करून आम्ही हे शेड्यूल बनवलेलं आहे. अतिशय कमी फवारण्यावरती, अतिशय कमी खत नियोजनावरती, कमी म्हणण्यापेक्षा स्पेसिफिक लागेल तेवढं, कमीही म्हणता येणार नाही, परंतु आवश्यक द्राक्ष वेलीला जेवढं आहे त्याची जेवढी भूक आहे माती परीक्षण अहवालानुसार त्यानुसार तुम्हाला त्याच्यामध्ये बदल देखील करता येतील. आमचा फोन कॉल आणि व्हिडिओ कॉल तर ॲक्सेस तुमच्यासोबत आहेच. ज्यावेळेस तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी सात वाजेपर्यंत आमच्याशी कनेक्टेड राहून आमच्याशी फोन कॉल करू शकता. तर मित्रांनो, वेळ कसली घालवताय, आपल्या शेड्यूलची नोंदणी लगेच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती आमच्याशी संपर्क साधा किंवा फोन करा आणि लागलीच पेमेंट करून आपण आपल्या शेड्यूलची नोंदणी करा आणि त्या पाच तारखेला लागलीच आम्हाला हाय मेसेज करून आपलं शेड्यूल आपल्याला पाठवण्यात येईल. तर मित्रांनो, एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं. आजचा हा व्हिडिओ येथेच थांबूया. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.